कथा अग कशासाठी हात रागा त्यांचे ते, ते म्हणाले त्याप्रमाणे असेल पांडिंगाची इच्छा पांडिंगाची इच्छा नाही या या शास्त्री कपट आहे ते त्याला कशाने बोलयला अगं ऐकून तरी घे माझे नाही

रंग याविंद्राने शब्दात बोलून टाकला जायचे म्हणून तुम्ही उपाशी राहायला

सवित। मला अभुंग पडवायलाच हवेत पांडुरंगा हे अभंग मी या डोळ्यात सोडतोय त्याच दुःख नाही मला माझ्या डोळ्याचे अश्रू आहे ते वियोगाचे हो झालं वियोग हे हो पुटी अशी अवस्था आहे माझी कारण अभंगात घडलेलं तुझं गोड मला कधीच दिसणार नाही पांडुरंगा मी अवात्र तुझं चित्र केलं हे अभंग मी या डोळ्यात अर्पण करत नाही तर साक्षात मला दिसलेलं या डोळ्यात अर्पण करत आहे जर माझी भक्ती खरी असेल तरी इंद्रायणी या गाथांना सुरक्षित ठेव ह

शरणागता जाणे घ्यात न पाठीशी न जाणे ते विषी राखो तया तास लागे तया लगती सायास पोहणारा त्यास पार पाव तुका म्हणे जीव विठ्ठलाच्या हाती दिला त्याची गती तोची जाणे तू गोपांची असीम भक्ती आणि निष्ठा पाहिलीस आम्ही त्यांच्यावर प्रसन्न आहोत तुकोबांनी गाथा केवळ कागदावर रचली नाही तर जनमानसात रुजवली खरच थोकडा। तुका आकाशा एवढा बाप इंद्रायणी लोकांच्या उद्धारासाठी निर्माण केलेल्या तुकोबांच्या भूंगना तुझ्या डोहातून पुनर्जन्म दे Movie, movie. see five